प्रभाग क्रमांक पंधरा निवडणूक अधिकारी वादाच्या भोवऱ्यात. प्रभाग क्रमांक पंधरामधील निवडणूक रद्द होण्याची शक्यता. प्रभाग क्रमांक पंधरामधील मागासवर्गीय उमेदवारांचे अर्ज बाद. प्रभाग क्रमांक पंधरामधील निवडणुकींमध्ये अनेक ट्विस्ट आले आहेत. राजकीय पक्षांचे तिकीट वाटपांपासून ते उमेदवारी अर्ज छाननीपर्यंत अनेक बाबींमध्ये ट्विस्ट आले आहेत. काल नवीनच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रभाग क्रमांक पंधरामधील तब्बल आठ मागासवर्गीय उमेदवारांचे अर्ज छाननीमध्ये बाद करण्यात आले आहेत. जुजबी कारण देऊन हे अर्ज बाद केले असा आरोप संबंधित उमेदवारांनी केला असून न्यायालयात आपण या विषयी न्याय मागणार असल्याचं सांगितलं. न्यायालयाने हा विषय गांभीर्याने घेतल्यास प्रभाग क्रमांक पंधरामधील निवडणूक रद्द होऊन ती पुढे ढकलू शकते असं बोललं जात आहे. आपण उच्च शिक्षित आहात, स्वतः वकील आहात, एल एल एम आहात, कायद्याचं आपल्याला बऱ्यापैकी नॉलेज आहे, कायदा कळतो आपल्याला. काय झालं नेमकं?
काल आपला छाननीचा टाईम होता अकरा ते तीन, आम अकरा वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत. आणि आम्हाला आम्ही त्यावेळेस आतमध्ये हजर होतो. आम्हाला सरांनी जिथे छाननी चालू होती तिथे आम्हाला आतमध्ये सरांनी एंट्री दिली नाही, बाहेरच बसून ठेवलं. आम्ही बाहेर बसलो. जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो तेव्हा पंधरा अ अनुसूचित जाती महिलांची छाननी चालू होती. आम्ही तेव्हा तिथे पोहोचलो. त्यांनी आम्हाला एकूण आठ महिलांना बाहेर रोखून ठेवलं. ज्या महिला बाहेर रोखून ठेवल्या त्या सगळ्या अपक्ष आहेत. अनुसूचित जातीतल्या सगळ्या अपक्ष महिलांना बाहेर त्यांनी मुद्दामून रोखून ठेवलं. आम्हाला सांगितलं तुमचं काम होईल काम होईल म्हणून बसून राहा. आम्ही बसून राहिलो. रात्री साडेनऊ वाजेपर्यंत त्यांनी आम्हाला तिथे बसून ठेवलं आणि साडेनऊ नंतर आम्हाला सांगतायत तुमचे फॉर्म रद्द झालेत. आणि कारण आत्ता आम्हाला त्यांनी कारण सांगितलं तुमचे फॉर्म रद्द होण्याचे की तुमच्याकडे व्यवस्थित कागदपत्र नाहीत. आमचे कागदपत्र जर तुम्ही पाहिलेच नाही तर तुम्ही कसं सांगू शकता की ते कागदपत्र व्यवस्थित नाही आहेत. आणि मुद्दाम आम्हाला त्यांनी तिथे बसून ठेवलं का तर काल त्यांनी आम्हाला ही गोष्ट क्लिअर करायची होती, सकाळीच क्लिअर केली असती, आम्ही पुढची प्रोसिजर चालू केली असती. त्यांनी मुद्दाम साडेनऊ वाजेपर्यंत बसून ठेवलं कारण की त्यांना ह्या कामामध्ये विलंब आणायचा होता. आम्ही आता सगळे मिळून न्यायालयामध्ये धाव धाव घेणार आहोत. आम्हाला आमच्यावरती जो अन्याय झाला आहे त्याचा आम्ही आमचा हक्क मिळवणार आहोत. त्याच्यासाठी ज्या गोष्टी कराव्या लागतील सगळ्या कायदेशीर गोष्टी आम्ही कायदेशीरच करणार आहोत, पण आम्हाला हक्क आमचा मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
काय वाटतं, म्हणजे मागासवर्गीय म्हणून असा अन्याय झालाय की
मागासवर्गीय म्हणूनच? आता म्हणजे जे आपण बघू शकतो जी चालू आहे प परिस्थिती त्याच्यावरून तर मी स समजून घेतलं आम्ही की फक्त आणि फक्त मागासवर्गीय महिलांचेच फॉर्म त्यांनी रद्द केलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त एकही दुसऱ्या म्हणजे कॅटेगरीतल्या व्यक्तीचा फॉर्म रिजेक्ट झालेला नाही. फक्त आणि फक्त मागासवर्गीय, त्याही महिला राखीव आणि सगळ्या अपक्ष यांचे फॉर्म ह्यांनी मुद्दामून रोखून ठेवलेत.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही आता म्हणजे तुमची पहिलीच निवडणूक आपण लढताय, उच्च शिक्षित आहात, म्हणजे असं जर झालं तर निवडणूक या प्रक्रियेवरती विश्वासनाबद्दल काय आपल्याला काय वाटतं?
जर ह्या प्रक्रियेवर कसा विश्वास ठेवणार जर तुम्ही आम्ही तुमच्यावर एवढा विश्वास ठेवून सगळ्या कायदेशीर गोष्टी करत आहोत. आमच्या डॉक्युमेंटमध्ये एकही चूक नाही आहे. तुम्ही विनाकारण आमचे डॉक्युमेंट जर फॉर्म रद्द करत असाल तर कसं आम्ही तुमच्यावरती विश्वास ठेवणार? पण आमचा न्यायालयावरती विश्वास आहे, आम्हाला तिकडून न्याय मिळणार आहे, आम्ही तिकडे धाव घेणार आहोत आणि आता सगळेजणी मिळून आम्ही आता पेटिशन फाईल करतो.